जिथे मुझे पकडा उसको हो गया त्याला झक मारली आणि याला पकडला आणि अत्यंत महत्वाची गोष्ट आम्ही ज्या कसाबच्या मध्ये राहिलो होतो ते बॅरॅक कोणी बनवलं आमच्या जयंत पाटलांनी आता काय सांगणार जयंतराव पाटील गृहमंत्री इंजिनियर आदमी हे कसाब के लिए स्पेशल बैरक कैसा होना चाहिए उसका डिजाइन ये जयंत राव पाटिल ने बनाया और बाद में हमको अंदर भेज दिया और मेरे को बाद में पूछता कैसा था तो क्यों मैंने ही बनाया है कैसा था और मैंने बनाया है अच्छा ये अच्छा एकदम उभे हो तो आशे। अरे माला वाटल की अरे वापरू इथे ससे कुठून आली अरे इथे ससा तर आमच्यावर कुंदन शेंदे होते आमचे साहेब तर ससा होतो उंदीर आहे म्हटले तो उंदीर आहे अरे एवढा त्याला विटलं इथे आम्हालाच खायला मिळत नाही उंदराला खायला मिळत आहे सश्यासारखे उंदीर भुशी असे असे मस्त दिपाड देशमुखांनी त्यांना सुंदर नावं ठेवली होती आता त्यांच्याविषयी बोलणं बरं नाही तर राज्याचे मुख्यमंत्री आहेत आपण <laughs> मर्यादा पाहिला पाहिजे एक मिनिट एक साल जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता अंदर जाते हो ना वो छोटा दरवाजा होता है एक पीला कलर का दीवार में होगा शायद, या शोले में होगा मे <laughs> ऐसा झुक कर जाना झुक कर तेव्हा तुम्ही आतमध्ये गेल्यावर तुमचं जगाशी संबंध पूर्ण तुटतो अं बरोबर ना त्यांना अनुभव आहे थोडासा आणि मग तुम्ही करायचं काय बाहेरचा संपर्क नाही संबंध नाही तर भिंती बघायच्या फक्त दगडाच्या आणि दिवस काढायचे अशा मध्ये लिहिणं वाचणं चांगला विचार करणं सकारात्मक आणि उद्या आम्ही कदाचित बाहेर पडेन हा चांगला विचार करायचा कधी देशमुख साहेब बाहेर पडले आज तुमचा जामीन होणार <laughs> आहे डोंट वरी असं कधी मी गेलो तुमचं ऑर्ग्युमेंट चांगलं झालं याच्यामध्ये <laughs> आमचे दोन चार पाच महिने असे निघून जातात आणि त्यातून एखादा कोणी सुटलाच त्या अख्या परिसरात तर तो कसा सुटला त्याच्यावरती ते अख्खं जजमेंट घेऊन त्याचा अभ्यास करायचा सागत बरोबर ना अरे छूट गया यार तो सुटला त्याचं जजमेंट मागवा मा मग आमचे तिथे प्रवीण रावत बसले ते अख्खं बस जजमेंट वाचणार सगळे जजमेंट वाचत बसल्यावरती कोणता पॉइंट काय हे सगळे तुरुंगातले लोक बॅरिस्टरहून बाहेर पडतात बाराट लॉ <laughs> <laughs> सगळे बॅरिस्टर आठ दिवस जरी तुरुंगात राहिला तरी तो सर्वोच्च न्यायालयापासून हायकोर्टापर्यंत कसं चालवायचं कोर्ट आणि कोणता जज कोणतं बेंच हे क्या है सूरा एकदा पी एच डी असं एक वेगळं ते जग आहे पण त्यातून आता आपण आलो एक राजकीय लढाई असते आम्ही ज्या अवथरवर तुरुंगात होतो एकदा आम्ही उभे होतो असे आणि मला वाटलं की अरे बापरे इथे ससे कुठून आली म्हटलं अरे इथे ससा काही तर आमच्यावर पुनदन शिंदे होते आमचे साहेब तर ससा नाही होतो आहे म्हटले तो उंदीर आहे म्हणाले अरे एवढा त्याला विटली इथे आम्हालाच खायला मिळत नाही उंदराला खायला मिळत आहे स्वश्यासारखे उंदी घुशी असे असे मस्त देशमुखांनी त्यांना सुंदर नावं ठेवली होती आता त्यांच्याविषयी बोलणं बरं नाही तर राज्याचे मुख्यमंत्री आहेत <laughs> आपण मर्यादा पाहिल्या पाहिजे त्याच्यातून हे पुस्तक निर्माण झालं पण एक सांगतो तु। तुरुंगाचं वैशिष्ट्य असं आहे की माझा रोज सामनातला गरज एक दर दिन मेरा एडिट बहारा गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटने इन्क्वायरी कमिशन लगायचा सामना का एडिटोरियल बाहेर आ रहा है रोज माझ रोखोक बाहेर यायचं कॉलम सब मेरा कॉलम आता था मेरा रूट दर्द आता था मैं खुश था बहुत मेरा काम हो रहा है अंदर की बात अंदर मेरा काम तो हो रहा है अखबार तो निकल रहा है ना लड़ाई तो जारी है सगड़ा जरी कटु आठवण तरी मजा सारका मानूस जो है तो कभी मना खचत नहीं कारण मी ज्यादा काम के माननीय शिवसेना प्रमुख ठाकरे त्यांनी सदैव आम्हाला चीच करणार खचू नका आत्मविश्वास हा महत्वाचा आहे मी एकदा ईडीच्या याच्यामध्ये होतो कोठडीमध्ये आणि सरकारवर भयंकर टीका करणारं माझं रोखठोक प्रसिद्ध झालं मी ईडीच्या आतमध्ये बसलो आहे आणि सगळ्या नॅशनल चॅनलला बातम्या संजय राऊत तो जेल मेकील लिखातीच नाही जे दोन अधिकारी रात्री आले उठवायला मला क्या स्टेटमेंट लेना आहे क्यों स्टेटमेंट लेना है भाई वो आप यहां बैठे चार दिन हो गया और आपका आर्टिकल हो गया पूरा टीवी पे चल रहा है राज्यपा टोपी वाले <laughs> कि ये कसे महाराष्ट्र द्रोही है इंक्वायरी ला तो उठला लिखो मेरा स्टेटमेंट ले लो आप मैं पहले लिख कर आया था मुझे मालूम था ये गंदगी करने वाला है <laughs> हे लिखो स्टेटमेंट मध्ये आहे माझ्या ते आप लिखो साडे अकरा वाजता मला उठवलं जाईल स्टेटमेंट लेन आहे हमको ऊपर से मेसेज आहे की स्टेटमेंट उनका हे कैसा गया आर्टिकल से मिलो, आपके तो सीसीटीव्ही फुटेज आप देख लो गया हो हे पुस्तकाच्या या कथा फार सुंदर आहेत रोमांचक आहेत साकेत साकेतने माझ्यापेक्षा वाईट दिवस काढलेले आहेत साकेत साबरमती जेलमध्ये होता विचार करा गुजरातच्या साकेतला एअरपोर्ट वरनच उचललं होतं त्या साखेत बरोबर ना तुला एअरपोर्ट उचललं साखेत सात महिने तुरुंगात होता त्या मनानं आम्ही थोडे कमी राहिलो त्याचा अनुभव हो जास्त आहे तो ज्येष्ठ आहे त्या बाबतीत मला पण पुस्तक तयार झालं ऐंशी टक्के पुस्तक तुरुंगात लिहून झालं वीस टक्के लिहायला दोन वर्ष लागली दोन वर्षानंतर वेळेस निवडणूक आल्या मग आलं मग घरच्यात आमच्या मुली सगळ्या बाबा लिहा पूर्ण करा लिहा पूर्ण करा शेवटी ते लिहून झालं पुस्तक हे प्रसिद्ध झालंय आणि अत्यंत महत्वाची गोष्ट आम्ही ज्या कसाबच्या बॅरॅक मध्ये राहिलो होतो ते बॅरॅक कोणी बनवलं आमच्या जयंत पाटलांनी आता काय सांगणार जयंतराव पाटील गृहमंत्री इंजीनियर आदमी है ये कसाब के लिए स्पेशल बैरक कैसा होना चाहिए उसका डिजाइन ये राव पाटिल ने बनाया और बाद में हमको अंदर भेज दिया और मेरे को बाद में पूछता कैसा था तो क्यों मैंने ही बनाया है कैसा था और मैंने बनाया है अच्छा यह आशा, आशा सगड़ा या गमती जमती आहेत त्या पुस्तकामध्ये आहेत कटू आठवणी असतातच पण त्या कटू म्हणून घ्यायचं नाही तो अनुभव म्हणून घ्यायचा मला उद्धवजी काय म्हणाले त्या दिवशी त्यांनी पुस्तक वाचलं आणि मी लोक कसं आहे पुस्तक मी मी भाषणात सांगेन पण एका वाक्यात सांगतो पुस्तक पुस्तकात रडगाणं नाहीये <laughs> कि मेरे को अरेस्ट किया फिर मैं रो रिया, फिर ऐसा हो गया ऐसा झाल तस झाल अरे हो गया ठीक है गया जेल में वापस आ गया जिसने मुझे पकड़ा उसको पश्चात हो गया आला झक मार लिया नहीं आला पकड़ ला अरे हम गुंडे लोग हैं हम जेल जाने से नहीं डरते और देश को ऐसे लोगों की जावेसाब अब जरूरत है लोहा लोहा को लोहा लोहे को काटेगा अभी हम सब लोग जो है साकेत है हम है आप जैसे हमारे मार्गदर्शक का उद्योग जो है पवार साहब है पूरे देश में एक माहौल बन गया है ये महाराष्ट्र है या पुस्तकाचा सार का है दोन गोष्टी है पवार साहब मैं सका संगित हे पुस्तक राजकीयच आहे ज्याला विरोधी पक्षात काम करायचंय त्याने पुस्तक वाचलं पाहिजे ज्याला सत्तेची चाटुबिरी करायची आणि सत्तेसाठी सर्व काही करायचं आहे उसके किताब नाही आहे जिनको अपोजिशन मी ज्याला विरोधी पक्षात राहून देशाचं काम करायचं आहे त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे आणि एका वाक्यात सांगतो या पुस्तकाचा सगळ्यात शेवटचा सार आहे कि महाराष्ट्र गांडू नहीं है महाराष्ट्र मर्दों के अवलाद है या पुस्तक एक महत्व आम सारे असंख्य लोग अनेक त्रास परबना त्रास असंख्य लोग जो झुके नहीं आज भी लड़ते रहेंगे आज भी मैं कोर्ट में जाता हूं जज के सामने खड़ा रहता हूं बोलिए क्या है वापस आरस करेंगे क्या करोगे आप तारा शाह कब तक तानाशाही करते रहेगा केव्हा नाही केव्हा तरी त्या हुकुमशहाला सुद्धा जमिनीत गाडलं जात हा या देशाचा नाही जगाचा इतिहास आहे तेव्हा मित्रांनो आपण सगळे मोठ्या संख्येने इथे आला आज माझा भाषणाचा दिवस नाही मी मगासपासून सांगतोय भाषण करायला उत्तम माणसं इथे आपण आमंत्रित केलेली आहेत आणि त्यांचा आपण ऐकूया पण आपण ज्या उत्साहामध्ये इथे आलेला ते माझ्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे त्या पुस्तकातून लढण्याची प्रेरणा जरी शंभर लोकांनी घेतली तर या महाराष्ट्रातून आणि देशातून हुकुमशाही पूर्णपणे नष्ट होईल गाडली जाईल आणि जे राज्य आपल्याला अपेक्षित आहे लोकशाहीचं ते या देशात आणि महाराष्ट्रात ते रिकेत मी सांगतो आणि तो तो आपली रजा हा नरकातला स्वर्ग काही लोकांनी महाराष्ट्राचा नर्क केलेला लक्षात घ्या आणि ते स्वर्ग करण्याची प्रक्रिया आता सुरू होईल जय हिंद जय महाराज तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी